हॅलो गायज, जय श्री कृष्णा. तर इथे आम्ही आज निघालेलो आहोत अ, तीर्थक्षेत्रांना भेट देण्यासाठी. आता जो हाफ व्हिडिओ होता ह्या दिवसाचा तो मी ऑलरेडी शॉर्टमध्ये अपलोड केलेला आहे आणि हा फुल व्हिडिओ आहे. त्यामध्ये जे शॉर्टमध्ये अपलोड केलं ते मी इथे घेतलेलं नाही आहे. तर इथे ना गाईज चांदवडच्या देवीचे दर्शन झालेले होते आणि आता आम्ही निघालो आहोत चाळीसगावला जाण्यासाठी. पप्पा होते सोबत, पप्पा झालेले आहेत दादांच्या गाडीमध्ये शिफ्ट आणि आता आम्ही दोघंच आहोत. इकडे हा माकड होता, त्याचा व्हिडिओच राहून गेला यार. आणि इथे आम्ही पाटणा गावामध्ये एंटर झालेलो आहोत. So let's go guys. तर हा आहे पाटणा देवीचे प्रमुख मुख्यद्वार, प्रमुख द्वार, मुख्यद्वार, हा मुख्य प्रवेशद्वार सॉरी. आणि हा जंगल बघा कसला खत्री आहे, म्हणजे तुम्हाला सांगते पावसाळ्यामध्ये कसलं खतरनाक व्ह्यू असेल इथे, खूप सुंदर वाटत असेल. बट अजून माझ्या नशिबात तर ते आलेलं नाही आहे. म्हणजे मी लग्नानंतर मी आता हे आज सेकंड टाईमच इथे आलेली आहे. पावसाळ्यात अजूनपर्यंत मी तिकडे गेलेली नाही आहेत, but I am damn sure की पावसाळ्यात काहीतरी वेगळीच खतरनाक सिनरी असेल इथे.
आणि तिथे ना
अलर्ट बोर्ड पण लावलेले आहेत की इथे हे हे प्राणी आणि हे हे पक्षी आहेत, म्हणजे किती छान ना. तर इकडे आम्ही पोचलो आहोत आणि आता इथे आम्ही घेत होतो ते देवी आईसाठी ओटी. तर इथे आईसाठी आम्ही सुंदर अशी साडी आणि पूर्ण ओटी म्हणजे पूर्ण ओटी घेतलेली आहे. आणि मी घरून येतानाच ही नथ घेऊन आली होती जी मला देवी आईला अर्पण करायची होती आणि ती, ती मी स्वतः बनवलेली आहे. तो असं आम्ही इथे आता पुढे निघालो आहोत. तर इकडे आम्ही आलो आहोत आणि हा आहे ओव्हरऑल मंदिराचा लुक. मंदिर खूप जुने आणि प्राचीन आहे, सुंदर आहे, बट थोडी मेंटेनन्सची कमी आहे. तर इथे आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे आणि मंदिरामध्ये प्रवेश केल्या केल्या समोरच देव्यांच्या दोन तीन छोट्याशा मूर्त्या आहेत.
आणि तेथे आरती चालू होती, त्यामुळे आम्हाला तेथे पाया नाही पडता आले. तेथून आम्ही पुढे निघालो. तर हे आहे चंडिका देवीचे मूळ स्वरूप. आणि इथे देवी आईला बघितल्यानंतर मला असे कळाले की मी जी नथ आणली ती खूप छोटी आहे.
तर ही जी मूर्ती आहे ती विष्णू महाराजांची आहे, जी की जुन्या जुनी पद्धतीची आहे, सो ती अशी आहे. आणि हा मंदिराचा असा लुक आहे आतमधून. मंदिर खूप असे सुंदर असे दगडाचे बांधलेले कान बांधकाम आहे, बट ना तिथे थोडंसं मेंटेनन्स कमी आहे. जर त्याची व्यवस्थित निगा ठेवली तर ते खूप सुंदर दिसेल, खूप अट्रॅक्टिव्ह वाटेल.
त्यानंतर आम्ही तिथून पुढे जे दुसरे मंदिर होते खालच्या साईडला तिथे चाललो होतो. तिथे पण देवीचे मूर्ती होती, बट ती कोणत्या देवीची होती ना हेच मला कळाले नाही आणि तेथे असे लिहिलेलेही मला काही दिसले नाही. तर हे आहे त्यांचे स्वरूप. आणि त्यानंतर जेव्हा बाहेर आलो तेव्हा भाई ही आहे सीनरी, मंदिराच्या आजूबाजूचा परिसर आहे हा, खूप जास्त सुंदर आहे. तिथे फक्त मला एकच आठवण येत होती, म्हणजे जर पावसाळा असता भाई आत्ता तर हे काय दिसलं असतं, नेक्स्ट लेवल वाटलं असतं सर्व. इथे काही मूर्त्या आहेत, जसे नंदी होते, छोटे छोटे नंदी होते, ते सर्व मंदिराच्या वरती होते जे की खाली पडलेले होते. आणि हा हा आहे मंदिराचा समोरचा लुक. असे आहे मंदिर, छोटे बट सुंदरसे. आणि ती जी मागे डोंगर आहेत ना सर्वांवरती ना ते धबधब्यांचे निशाणे होते. त्यानंतर तिथून ना आम्ही पुढे आलेलो तर इरूला इथे पप्पांनी उभं केलेलं, तर ती खूप घाबरलेली. तर ती सारखी बोलत होती आजी बचाव, आजी बचाव, खूप घाबरलेली बेचारी. आणि हा आहे इथला काही व्ह्यू, कशी ती जुनी झाडे आहेत आणि कसली सुंदर आहेत. त्यानंतर ना दोन मुली तिथे खात होत्या, नाश्ता करत होत्या, तर ही माकडं अचानक त्यांच्याजवळ येऊन थांबले आणि त्या घाबरल्या, निघून आल्या. आणि इरू त्यांना बघून काय तिचं बोलत होती ना तेच कळालं नाही, तर ती ॲक्शन काही असं करत होती. आणि मग आम्हाला पण भूक लागली, सो आम्ही घरातनं जेवण पॅक करून आणलेलं आणि मग इथे आम्ही असं वनभोजन केलं. खूप सुंदर वाटलं, खूप दिवसांनी असं वनभोजन केलं. आणि ही माकडं आमच्या भोवती जमलेली, कारण त्यांनाही जेवायला हवं होतं. आधी ते नव्हते तेव्हा मी त्या कुत्र्याला जेवण दिलेलं, पण त्यांची नजर जे कुत्र्याला जेवण दिलेलं त्याच्यावर होती. भाई माकडं कुत्र्यांना घाबरतात हे मला आजच कळालं जेव्हा मी हे समोर बघितलं. खूप डेंजर घाबरत होते ते. आणि तोच व्हिडिओ मला शूट करताना आला, कारण मला भीती वाटत होती की ते माझा मोबाईल नको उचकून न्यायला त्यांनी. जेवण झाल्यानंतर थोड्या वेळाने आम्ही निघालो. निघताना मी या सनफ्लॉवर सीड्स घेतलेल्या आणि पप्पांनी हे खारे शेंगदाणे घेतलेले ते ह्यांच्यासाठी, ह्या माकडांसाठी. खूप खात होते बेचाऱ्यांना, खूप जास्त भूक लागली. त्यानंतर आम्ही निघालो आणि मग आम्ही पुढे कुठे जाणार आहोत ते मी सांगते तुम्हाला, पुढे बघत राहा व्हिडिओ. तर जाता जाता रस्त्यात ह्या म्हशी दिसल्या. बाई कसली मोठी शिंग होती त्यांची, डेंजर ना. मला ते थोडं नवीन वाटलं, सो मी त्यांना पण व्हिडिओमध्ये घेतला. तेथून पुढे आम्ही आलो होतो नस्तानपूरला, जेथे की श्री शनिदेवांचे मंदिर आहे आणि इथला परिसर भाई भन्नाट सुंदर आहे. आणि एक सगळ्यात गोड गोष्ट म्हणजे गर्दीच नाही आहे अजिबात. आम्ही एकदम परफेक्ट टायमिंगवर गेलेलो आहोत, कारण कुठल्याच मंदिरात गर्दी नाही लागली आणि मस्तपैकी दर्शन झाले आमचे. आणि that's all for today. Thank you, bye.